बदनामीच्या भीतीपोटी कुटुंबातील चौघांनी केली सामूहिक आत्महत्या. बेळगाव शहरातील जोशीमळा परिसरात बुधवारी सकाळी एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली. एकाच कुटुंबातील चौघा जणांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. यामध्ये तिघा जणांचा मृत्यू झाला असून चौथ्या व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे. मृतामध्ये संतोष कुर्डेकर वय 44 आणि बहीण सुवर्ण कुर्डेकर आणि मंगला कुर्डेकर यांचा समावेश आहे. तर सुनंदा कुर्डेकर यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना बुधवारी सकाळी अंदाजे 9 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस स्थानकाचे पोलीस आणि बेळगाव शहराचे पोलीस आयुक्त भूषण बोरसे व DCP Rohan Jagdish तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन माहिती घेतली. त्यानंतर शहापूर पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून आत्महत्यामागील कारण बीशीचे पैसे परत देण्याच्या कारणावरून झाली आहे. आपल्याला देणेकऱ्यांनी वारंवार तगादा लावला होता. सततच्या मानसिक त्रासामुळे आपण हे पाऊल उचललं आहे, असं संतोष कुर्डेकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या पत्रात नमूद केलं आहे. पण आत्महत्याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.